नमस्कार मित्रांनो, Maharashtra hawamaan khate या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आपण आता बघणार आहे की संध्याकाळी पाच नंतर किंवा संध्याकाळी सात नंतर वातावरणात कोणता बदल होणार आहे. आणि आपण आज दिवसभराचा पण आढावा घेतला होता की त्यामध्ये आपण बघितलं होतं की कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार होता, कोणत्या ठिकाणी पाऊस नव्हता पडणार आणि कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार होते तर कोणत्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार होता. तर आपण दुपारपर्यंत तीन चार वाजेपर्यंत याचा आढावा घेतला होता. आपण बघूया आता संध्याकाळी सातच्या नंतर वातावरणात कोणता बदल होणार आहे. आणि आता आपण बघतोय की नाशिक नाशिक या ठिकाणी सध्या वातावरण आहे ढगाळ ढगाळ वातावरण असल्यामुळे इगतपुरी, वाडा, मनमाड या ठिकाणी वातावरण ढगाळ असल्या असल्या कारणामुळे त्या ठिकाणी एकदम कमी स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच मुंबई साईड मुंबई साईड जर बघितले आपण कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच कोकण किनारपट्टी म्हटलं तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी या ठिकाणी संध्याकाळी सातच्या नंतरसुद्धा पावसाची हजेरी लागू शकते. त्या ठिकाणीसुद्धा पाऊस मध्यम स्वरूपात पडू शकतो. तसेच पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, सातारा, वेडूज या ठिकाणी पाऊस मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी पडू शकतो, तर काही ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा पडू शकतो मित्रांनो. तसेच अहिल्यानगरमध्ये जर बघितलं, अहिल्यानगर भागामध्ये तर बीड बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, पारली या भागातसुद्धा ढगाळ वातावरण असणार आहे. तर बीड या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर माजलगाव, परळी या ठिकाणी हा सुद्धा पाऊस हा जोरदार पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. सातच्या नंतर किंवा सातच्या सुमारास या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच परभणी, नांदेड, वाघाला, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पाऊस हा कमी स्वरूपाचा त्या ठिकाणी आपल्याला बघू शकतो. आपण छोटीशी अपडेट घेऊया आणि थोडक्यात आपण सांगूया की जळगाव, खंडवा, अकोला, अमरावती, नागपूर, बेटूल, गोंदिया, इटारसी तसेच संभाजीनगर या ठिकाणी पावसाला संध्याकाळीसुद्धा पावसाची हजेरी त्या ठिकाणी पावसाची सरी पडू शकतात. तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी वातावरण जोराचा वारा त्या ठिकाणी वाहणार आहे. तसेच नाशिकच्या उत्तर भागात बघितलं तर मालेगाव, साक्री, धुळे, परोळा, जळगाव, नवापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे आणि वारेसुद्धा त्या ठिकाणी जोराचे वाहणार आहे. तर काही ठिकाणी कमी स्वरूपात पाऊस हा त्या ठिकाणी पडणार आहे मित्रांनो. तसेच आपण जर इकडे बघितलं नागपूर विभागामध्ये तर तसेच जर बघितलं तर नागपूर, हिंगणा, पाचगाव, तसेच धामणा, कामपट्टी, मुंडा, तसेच उमरखेड, तुळजापूर, बारबाडी, खेरगाव या ठिकाणीसुद्धा पावसाची जोरदार इनिंग आपल्याला पाहायला भेटू शकते. जोरदार पाऊस त्या ठिकाणी, दमदार पाऊस पडण्याची असा अंदाज आहे आपल्याला. तसेच अमरावती भागामध्ये सुद्धा पाऊस हा पडण्याची दाट शक्यता आहे. चंदूर, मज मोझर, तसेच मूर्तिजापूर या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच यवतमाळ झालं, रुई, धारवा, नेर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि काही स ठिकाणी पाऊस हा कमी स्वरूपाचा त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच पुसद, उमरखेड, आदिलाबाद, वाशिम, हिंगोली या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी वारे वाहणार आहे, तर काही ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा असणार आहे मित्रांनो. तर हा पाऊस किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघूया. तर संध्याकाळी अकराच्या सुमाराससुद्धा हे वातावरण थोडंसं चेंज होण्याची शक्यता आहे, पण त्या ठिकाणी पाऊस हा नक्कीच पडणार आहे मित्रांनो, असा अंदाज आपल्याला दिसतो आहे. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, हुबळी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचे असणार आहे, तर काही ठिकाणी हा पावसाची सरी त्या ठिकाणी कमी स्वरूपात पडू शकतात. सातारा, दापोली, रत्नागिरी संध्याकाळी या ठिकाणी सुद्धा पाऊस अकराच्या सुमारास या ठिकाणी पडू शकतो. मुंबई विभागामध्ये सुद्धा या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर अठ्ठावीस मे म्हणजे बुधवारी आपण वातावरणात पुन्हा एकदा सकाळी भेटणार आहोत. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.